नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलोय वाढदिवसाचा व्हिडिओ. आपला मित्र संतोष देवरे याचा वाढदिवसाचा व्हिडिओ. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असा प्रेमळ मित्र आणि या प्रेमळ मित्राचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल घंटा वाजवायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा.
त्यांचं आगमन झालेलं आहे. सगळे मित्र परिवार. Happy birthday bye, happy birthday, happy birthday. Hello.
सर्व पाहुण्यांच्या आलेले पाहुण्यांच्या आलेले बद्दल खूप हरतात. शशी मामा लोखंडे, भरत दापतोडेजी वरती यायचं आहे, सगळ्यांनी पुढे यायचंय. तसेच संतोष भाई साठी दोन शब्द कोणाला बोलायचे असेल ते बोलू शकता. एक मिनिट.
शुभेच्छा. असंच त्यांच्या हस्ते समाजाचा आणि संभाजी छत्रपती संभाजी या क्षेत्राचा विकास आणि प्रगती असेच घडो. समाजाचे जे गोरगरीब आहेत त्यांना त्यांची मदत असते आणि सर्व समाजाला त्यांची मदत असते. मी आपल्या सर्वांच्या वतीनं महिलांनी ओळखून घ्यायचं आहे. कुठे आहे ताई?
पण त्याचा बर्थडे एवढ्या चांगल्या पद्धतीने साजरा झाला आहे. माझ्या कुटुंबातर्फे व माझ्या मित्रमंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभागातील सर्वांना सर्वच भावनेतनं संतोष देणारे असे आमचे समाज बांधव संतोष यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण विभागातील सर्व मान्यवर, समाजसेवक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहिला आहात. यावरूनच त्यांचं कर्तृत्व, त्यांची कार्यसिद्धी आणि त्यांनी केलेलं का कार्याचे मूल्यमापन याची योग्यता दिसून येते. संतोषचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की एक सामाजिक बांधिलकी या नात्याने सतत समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी धडपड करणारा एक होतकरू सामाजिक कार्यकर्ता. तिथून तेवढ्यामध्ये समाधान होत नाही, तर त्यांनी एक आपल्या समाज बांधवांना आणि विभागातील सर्व नागरिकांना एक चांगली सवय लावलेली आहे की जिथे सगळ्यांना गेल्यानंतर त्यांच्या मनाचा संतोष होतो, म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात जी सहल काढून धार्मिक ठिकाणी नेऊन त्यांचं देवदर्शन करून तिथं ते त्यांना संतोष मिळून जातात. असे आमचे संतोष आहेत. या संतोषचा वाढदिवस आहे. मी सर्वांना विनंती करेल, जोरदार टाळ्या वाजवा आणि भगवंताकडे प्रार्थना करा की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांच्याकडनं प्रगती हो. अशा अनेक सहली आणि या सहलीच्या माध्यमातून सर्वांना असाच संतोष मिळून देऊ या शुभेच्छा. धन्यवाद.
सोहळा आज आपण सर्व या सोहळ्याला उपस्थित राहून संतोष भाईंना जय अंबिका सेवा मंडळाचा मी एक छोटा सदस्य म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो. भाईंचं व्यक्तिमत्व म्हणजे भाई कधीही न थांबणारा न थकणारा असं खंबीर नेतृत्व म्हणजे श्री संतोषभाई देवरे.
तर आता दोन शब्द आमचे किरण मानेजी यांचा इथं मनपूर्वक आभार. दोन शब्द किरण माने बोलतील.
मंडळाचे जुने आणि धडाडीचे कार्यकर्ते संतोष भाऊ देवरेजी यांना आज वाढदिवसानिमित्त माझ्या वतीने तसेच माझ्या मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
त्या सहल किंवा यात्रा म्हणून आम्ही जे त्यांच्याबरोबर गेलो आणि आजपर्यंत बरीच यात्रा केली, चार धामपासून सगळी केली, पण आईच्या नावानं ज्यांनी आम्हाला घेऊन गेले आणि आईच्या सारखी सेवा आणि बहिणींसारखं आमच्याशी वागणूक ज्यांनी आमच्याशी केली त्यांच्या संतोष भाऊसाठी उदंड आयुष्य मिळू दे. आणि आई विमल देवरे प्रतिष्ठानचं आमचं सर्व कुटुंब म्हणजे एक घरातला भाऊच आम्हाला आम्हाला तिथे नेत असतो आणि आमची काळजी घेत असतो. अशा भावाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि वाढदिवसाचे अभिषेक चिंतन. असंच त्यांचं उत्तरोत्तर प्रगती होऊ दे ही आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
आपण शेतकरी आपण बघतो, एक गहू पेरल्यानंतर खूप मोठं पीक येतं, तसं संतोष भाऊंनी पेरलेलं आहे, त्यात उगवलेलं दिसतंय. आज एवढा मोठा समुदाय, विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी इकडे आलेले आहेत. यावरून संतोष भाऊंची महती आणि माहिती ही कळते. आणि महती जी मिळाली आहे त्यांना ती आई विमल देवरे यात्रा सहल प्रतिष्ठानच्या माध्यमातून ती वाढत गेली. नंतर शिवछत्रपती संभाजी महाराज मंडळ, नंतर अंबिका क्रीडा मंडळ अशा विविध मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आज त्यांनी जो काय जन समुदाय जोपासला आहे त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आई भवानीकडे त्यांच्या उदंड आयुष्यासाठी आणि यशासाठी आम्ही सगळे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सन्मान मूर्ती ज्याच्यासाठी आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आप्तेष्ट मित्रमंडळी हितचिंतक आज मोठ्या संख्येने उपस्थित आहात, ते आमचे मित्र संतोष देवरे यांचा आज वाढदिवस. आपण त्यांना शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी भरभरून आलात, त्यामुळे देवरे कुटुंबियातर्फे खास करून संतोष देवरे यांच्याकडून आपणा सर्वांचं खूप खूप आभार आणि धन्यवाद. आई विमल देवरेच्या माध्यमातून अनेक वर्ष ते आपल्या कुर्ल्यातील, मुंबईतील नव्हे तर संपूर्ण या महाराष्ट्रातील लोकांना विविध ठिकाणी घेऊन जाण्याचं चांगलं काम करतात. विविध स्थळं, धार्मिक स्थळं असं त्यांच्या या सहलीच्या माध्यमातून दाखवले जातात आणि विविध उपक्रमामध्ये त्यांचा नेहमी चांगला सहयोग असतो. असे आमचे संतोष देवरे साहेब आणि सर्व आपण प्रतिष्ठित व्यक्ती, आणि आज तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Santosh, happy birthday to you. धन्यवाद.
संतोष देवरे साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर अ, मैत्रीला जपणारे आणि अ, समाज हितासाठी नेहमी सर्वांना एकत्रित करून तो कार्यक्रम कसा साजरा करायचा असं उत्तम त्यांच्याकडे नियोजन आहे. आणि अशा व्यक्ती समाजामध्ये अ, लाभणं हे पण देखील आपलं भाग्य आहे. तर मी ह्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य व्हा, यशवंत व्हा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
हॅपी बर्थडे संतोष भाई, संतोष भाई, संतोष भाईला वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. आमचे मित्र महेश कांबळेजी यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आलेल्या सर्व पाहुण्यांचे इथं हार्दिक स्वागत, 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 स्वागत. तसेच आमचे महेश ज्वेलर्सजी आभार. सर्व पाहुण्यांच्या आल्याबद्दल यांचा मनपूर्वक आभार.
शाल घालून आपला फोटो देखील काढायचा इथे. दोन मिनिटामध्ये फोटो काढून घे.
हॅलो.